नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र अविनाश मेमाने, मेमाणे कृषीदीप या युट्यूब चॅनल आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, पुणे गुलटेकडी फुल मार्केटचे फुलांचे रोजचे बाजारभाव मेमाणे कृषीदीप या आपल्या युट्यूब चॅनल आपण दाखवत असतो. म्हणजे तुमचा गुलाब, गुलचडी, शेवंती, आस्टर, सर्व कट फ्लावर, म्हणजे तुमचा डीजे असेल, टॉप सिक्रेट असेल, जरबेरा असेल, कार्नेशन असेल, डीजे असेल, सर्व फुलांचे बाजारभाव आपण मेमाणे कृषीदीप या युट्यूब चॅनल दाखवतो. आणि बाजारभाव शेतकरी मित्रांनो कमीत कमी आणि कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत. शेतकरी मित्रांनो, आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला तुम्हाला जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली, त्या लिंकवर जाऊन तुम्ही आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होऊ शकता. आणि शेतकरी मित्रांनो, अजूनही आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. म्हणजे ज्या ज्यावेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात करूया. बोर्डेकच्या दहा फुलाच्या गड्डीचा बाजारभाव दहा रुपये ते तीस रुपये बोर्डेकची आज मार्केटमध्ये विकलेली आहे. गुलछडी बाजारभाव एकशे पन्नास रुपये प्रति किलो आज गुलछडी मार्केटमध्ये विकलेली आहे. शेवंती बाजारभाव ऐश्वर्या येलो शंभर रुपये ते एकशे पन्नास रुपये प्रति किलो. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत. पौर्णिमा व्हाईट शेवंती एकशे वीस रुपये ते एकशे साठ रुपये प्रति किलो आज पौर्णिमा व्हाईट पुणे गुलटेकडीमध्ये विकलेली. पार्सली पाला गड्डी आठ रुपये ते दहा रुपये प्रति गड्डी आज पार्सली पाल्याची पुणे गुलटेकडीमध्ये विकलेली आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. ॲस्टर बाजारभाव शंभर रुपये ते एकशे ऐंशी रुपये प्रति किलो आज ॲस्टर मार्केटमध्ये विकलेला आहे. कलकत्ता झेंडू पन्नास रुपये ते सत्तर रुपये, पिवळा झेंडू चाळीस रुपये ते साठ रुपये, लाल झेंडू पन्नास रुपयापासून सत्तर रुपयापर्यंत प्रति किलो आज झेंडूची मार्केटमध्ये विकलेली आहे. गुलाबगड्डी बारा फुलांची सोपिया दहा रुपये ते पंचवीस रुपये प्रति गड्डी आज सोप्या मार्केटमध्ये विकलेला आहे. टॉप सिक्रेट वीस फुलांचा बंच एकशे पन्नास रुपये ते एकशे ऐंशी रुपये प्रति बंच आज टॉप सिक्रेट पुणे गुलटेकडीमध्ये विकलेला आहे. कापरी बाजारभाव पन्नास रुपये ते साठ रुपये प्रति किलो आज कापरी मार्केटमध्ये विकलेली आहे. जरबेरा तीस रुपये ते पन्नास रुपये प्रतिबंच, कार्नेशन शंभर रुपये ते एकशे तीस रुपये प्रतिबंच, गुलछडी काडी डबलची साठ रुपये ते शंभर रुपये प्रतिबंच आज गुलछडी काडी पुणे मार्केट विकलेली आहे. पिंक डीजी तीस रुपये ते चाळीस रुपये प्रतिबंच, कामिनी दहा रुपये ते पंधरा रुपये प्रतिबंच आज कामिनी मार्केट विकलेली आहे. बोर्डेस गुलाब तुकडा पन्नास रुपये ते एकशे वीस रुपये प्रति किलो आज बोर्डेस गुलाब तुकडा मार्केट विकलेला आहे. शोभिवंत सूर्यफूल शंभर रुपये ते पन्नास रुपये प्रतिबंच आज शोभिवंत सूर्यफुलाची पुणे गुलटेकडीमध्ये विकलेली आहे.
सोनचाफा बाजारभाव बारा रुपये ते पंधरा रुपये दहा फुलाचा पाऊच सोनचाफ्याचा आज मार्केटमध्ये विकलेला आहे. शेतकरी मित्रांनो, सध्या मार्केटमध्ये जुई उपलब्ध नाही. जिप्सोफिला दीडशे रुपये ते दोनशे रुपये प्रतिबंच आज जिप्सो गुलटेकडी मार्केटमध्ये विकलेला आहे. लिली बंडल वीस रुपये ते पंचवीस रुपये प्रतिबंच आज लिली बंडल मार्केटमध्ये विकलेला आहे. बिजली बाजारभाव शंभर रुपये ते एकशे पन्नास रुपये प्रति किलो आज बिजली मार्केटमध्ये विकलेली आहे. शेवंती बाजारभाव सेंट व्हाईट ऐंशी रुपये ते एकशे वीस रुपये प्रति किलो आज सेंट व्हाईटची मार्केटमध्ये विकलेली आहे. स्टॅटस व्हाईट दहा रुपये ते पंधरा रुपये प्रतिबंच आज स्टॅटस मार्केटमध्ये विकलेलं आहे. गुलछडी काडी सिंगलची पन पंचवीस रुपये ते वीस रुपये प्रतिबंच आज गुलछडी काडी पुणे गुलटेकडी मार्केटमध्ये विकलेली आहे. पौर्णिमा येलो शेवंती एकशे वीस रुपये ते एकशे साठ रुपये प्रति किलो आज शेवंती मार्केटमध्ये विकलेली आहे. कलर गुलाब वीस फुलांचा बंच एकशे पन्नास रुपये ते दोनशे रुपये प्रतिबंच आज कलर गुलाबाची मार्केटमध्ये विकलेली आहे. गोल्डन डीजी पंधरा रुपये ते वीस रुपये प्रतिबंच आज गोल्डन डीजी मार्केट विकलेली आहे. कागडा बाजारभाव दहा रुपये ते वीस रुपये शंभर ग्रॅमचा पाऊच कागड्याचा आज मार्केट विकलेला आहे. धन्यवाद.